नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खो, खो, स्वागत कास्तकार बांधवांनो पोहितलं टायटल वाचलं होम मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की त्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हा कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की त्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभू हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य का सगळ या ठिकाणी विचारायला बाजारामध्ये आता येत्या साठ दिवसात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य का बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईट जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओ करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार बांधवांनो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि दिवसात आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या भावावरती पुढील साठ दिवसात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर येत्या साठ दिवसात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी थी। सविस्तर व विस्तृत उत्तर बघा कास्ताकार बांधवान जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भावपात्री साडे दहा डॉलर प्रतिभोशच्या दरम्यान पुढील साठ दिवसांचा विचार केला तर जागतिक बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनामधून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक सुरू होणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा भाव आहे तो शंभर टक्के आपल्याला दबावात दिसणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तुम्हाला सोयाबीनची भाव पातळी हे त्या साठ साड़ दिवसात साडे नऊ ते साडे दहा डॉलर प्रतिभूशेशच्या दरम्यान दिसेल असं आहे जाणकारांचं मत मग याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार व यामुळे येत्या साठ हो या दिवसात देशातील सोयाबीनचा भाव कसा राहणार हे समजून घेऊया बघा मित्रांनो जर येत्या साठ दिवसाचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सध्या सोयाबीनची भाव पाहते ती अडतीसशे ते एकेचाळीस आहे यात एक शंभर रुपयाची सुधारणा होऊन जर भावपात्री एकोणचाळीसशे ते त्रेचाळीसशेच्या दरम्यान जर येत्या साठ दिवसात राहिली तर असं आश्चर्य वाटायला नको पण खूप जास्त तेजी येईल भाव येत्या साठ दिवसात साडेचार हजार होईल पाच हजार होईल याची अजिबात शक्यता नाही म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावरती जर सोयाबीन खरेदी सुरू झाली तर तिथं तुम्ही काय करू शकतात सोयाबीन विक्री करण्याचा निर्णय घेऊ शकतात परंतु जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर तुम्हाला एकच सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो की आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करून टाकायची आहे कारण भविष्य उज्ज्वल नाही या शंभर दोनशे तेजी सोयाबीनची विक्री करून जर आपण ओरिजिनल पावती घेतली तर भविष्यात जर सरकारने भावांतर योजना लागू केली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा मग भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ हा आपणास आवडला असेल लाईक करा का कर, बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवांनो मूाचे काही नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयाला आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार